हाय फ्रेंड्स, मी वर्षा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, परत खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते, कारण की आता मी आलेली आहे पुण्यामध्ये. म्हणजे सकाळीच मी पुण्यात आली, पण दिवसभर थोडासा आराम वगैरे झाला, खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या आणि दिवस कसा गेला कळलंच नाही. आणि त्यामध्ये आज माझ्या भावाचा बर्थडे पण आहे, त्यामुळे परत तयारी पण करायची होती, केक वगैरे बनवला, कारण की लहान मुलांचा बर्थडे म्हटलं की थोडाफार गेस्ट असतात किंवा थोडं डेकोरेशन वगैरे असतं, पण मोठ्यांचा बर्थडे म्हटलं की काय असतं, जेमतेम फक्त केक कटिंग असतो. तर आपण मग कसं स्वयंपाक वगैरे करायचं होतं, सगळीच कामं होती, पण मी काहीच केले नाही जास्त, थोडंफार केकची डेकोरेशन वगैरे करायला हेल्प केली, कारण की इथे सगळ्या बहिणी आहेत तीन, म्हणजे टोटल आम्ही चौघी जणी आहोत आणि वहिनी असं मिळून. पडशी शांत बस. आणि हे छोटे चिल्लर पार्टी आहे जवळजवळ इथं चार, त्यामुळे त्यांचा धिंगाणा जो आहे तो वेगळा चाललेला. त्यामुळे आता चला सेलिब्रेशन करूया, सगळे तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे आता अगोदर सेलिब्रेशन करूया, त्यानंतर जेवण वगैरे करायचंय. चला चला हाय करा, श्रावी हाय कर, हाय कर, हाय तू कर. ओ हो. तर चला मस्त सगळे तयार झालेले आहेत आणि सगळ्यांना मी दाखवते. मस्त एन्जॉय चाललेला आहे, कारण मी सध्या माहेरात आहे त्यामुळे. आणि असेच परत दोन तीन दिवस तुम्हाला कंटिन्यू इथले म्हणजे पुण्यामधले ब्लॉग भेटणार आहे. त्यानंतर मग आम्ही परत गावी जाणार आहे आणि महिनाभर जवळजवळ गावाकडे आहे, त्यामुळे खूप सारे गावाकडचे पण ब्लॉग मी बघायला तुम्हाला देणार आहे. आणि इकडे मॅच चालू आहे. शिया शियाला नको हातला, चल इकडे. आणि इकडे बर्थडे बॉय असे बसलेले आहेत. ए इकडे बघ की, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
गिफ्ट दिले दुपारी. इकडे काय चाललंय, फुलांची सजावट चाललेली आहे थोडीफार. शिवन्या कुणाची करते सजावट? कोणाचा बर्थडे?
पप्पाच्या बड्डेची म्हणून पप्पाच्या बड्डेची काय शिवण्या?
पप्पाची का पप्पाच्या बर्थडेची? ओ हो, अरे तुझं काय चाललंय? ठेवून दे मोबाईल, चाल. शिया ते शूज तिकडे ठेव. अरे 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 उरका, आवरून घ्या पटपट, चला
ए, हात लावू नको, हात लावू नको.
पटपट चला. आणि घरीच आम्ही केक केलेला आहे दोघी जणींनी मिळून.
मेणबत्ती मेणबत्ती
मी पण ठेवते ते.
झालं बस की मेणबत्ती एवढं. हा बस बस बस. शिवण्या बस, शिवण्या बस, शिवण्या.
बस झालं, बस झालं, खूप झालं डेकोरेशन.
हा
चला शिवन्या आवरून घे पटपट.
शिवण्या सरा ए चल श्रावणी बाळा, पप्पाला बसायचंय, चला सरा.
बस झालं, बस झालं ते देऊ बारक्या मोडचे. हा ए किरणचं तोंड दिसू दे. किरण स्माईल, छान मस्त. तुमचं काय चाललंय छोट्यांचं? केकला हात लावायचा नाही. हा
आप निघले का फोटो?
एक केकला हात लावायचं नाही मुलींनो, छोट्या मुलींनो. ठेवा आरू खाली. बाहेर छान वातावरण झालेलं आहे,
ए केक लावू.
थंड थंड अशी हवा येते मस्त.
ए थांब ए, बंटू आमचं घे बंटू दादा, आमचं फोटो घे.
चंद्र दिसतोय का नाही? ए शांत बसा सगळ्यांनी, चला छोट्या छोट्या मुलांनी शांत बसा.
ए, किरणे फोटो घे.
शिवण्या चल इकडे बस तू. फक्त केकला कोणी सुद्धा हात लावायचा नाही शरावी. पप्पा मारते ना, पप्पाचा बर्थडे की नाही? हा चालू केलं का खायला लगेच? कोणी सुद्धा हात लावायचा नाही.
माझा फोन.
मामाचा बर्थडे की नाही? मामाचा बर्थडे, शांत बसायचं. हा पप्पाचा बर्थडे. तर हा आहे माझा तीन नंबरचा भाऊ अक्षय.
स्टेटस ए बाया स्टेटस बिटस मिळणार बरं का ते
तर जास्त जिमची आवड, वर्कआउटची आवड असलेला आणि डाएट वरती
कशाचं?
ए ह्याचा फोटो काढायचा थोडी नाही.
कॉन्सन्ट्रेट करणारा. हाय कर.
हाय.
चालू आहे. तर आमची गँग बघा, आम्ही इथं तीन बहीण, चार बहिणी आणि माझे तीन भाऊ आहेत तिथे, वहिनी आणि चार छोटी चिल्लर पार्टी. तर अशी इतके जण आम्ही इथे पुण्यात आहे सध्या, त्यामुळे मस्त धमाल चालली. आरू गपनारू
झालं. एक पलीकडे थोडं फोटो काढतो.
जेवढं मी देते तुम्हाला जेवढं लागतं
थांब ना पलीकडे एक फोटो काढतो सर.
अरे एक सुद्धा मला तर त्यांनी खाऊ.
हे चार लागलं तर बस.
हा, काढ.
थांब थांब. ए भाग नका सारखं. नीट बस शिस्तीत शिवान्या, तुझ्या फ्रॉकने सगळं सांगेल ती.
कुठे लय माऊचा माऊचा गुलाबजामुन खावल्या वेळी.
घोडे महाग येऊ नको, महाग येऊ नको.
ए काय झालं सांग थोडा पप्पा आमच्या बस.
हा, चल, काय देऊ
गपकी तुला फटका गेला ह्याला.
तुला? ऐकायचं नाही पाहिजे का नाही?
हा, तुला इथं नाही लागत त्या मारलं सर.
हा.
वाढदिवसाच्या साऱ्या शुभेच्छा.
आरू तिथं.
धन्यवाद.
चला
झालं झालं.
ओ वहिनी ओळख.
तू नाही, तुझं चाललंय का अजून?
लय काढ
बसू दे.
डोक्याला काय रुमाल नाही.
हम्म.
Good morning aunty.
हम्म.
मावशी बी येऊन बसली.
थांबा, रुमाल आणू का?
हम्म, मागणं जाणं.
हम्म.
टाकलं का? टाकलं झालं काय?
काय भानगड आहे?
जोर से बोलो.
प्लॅटिनम आहे काय हे?
हो मग.
हा, प्लॅटिनम आहे.
हा,
झालं.
कधी आणलं हे?
कुठला? काम जरा काम चालू आहे.
धन्यवाद.
होय हो. वाव.
प्लॅटिनम आहे का? धन्यवाद, खूप आभारी आहे मंडळ आपलं.
जा.
चला उरका बाय, या.
ह्याच्यात सोनं नाही ठेवलं काय?
ए, वर काय फटाफट,
आवा, पटकन उशीर झालाय बरं.
हा.
त्याचा हात दुखायला लागला.
सोनं पाहिजेतच ना मग.
सगळे रिपीटच पाहिजे पण ती पण असली नुसती मेणबत्ती असते.
हे जरा थोडं कमी करा हो.
किरण धर, हातात धर.
हा.
नको, मला जायचं
कधी जायचं?
गन थोडा कमी करा हो, आमचं कपाळ भरलं पाहिजे.
गंधच लावू नका, फक्त हात टाकवा.
थांब की दोन मिनिटं.
एक जण फोटो फक्त हात टाकवा म्हणून
अरे आपाच इथं काम चालू आहे, ओवाळणं चालू आहे.
ठेवा म्हणून फोटो काढायचा.
आपा इकडे बघ रा.
फॉरवर्ड करणार ना, सगळ्यांनी असंच केलं दिसलं पाहिजे.
कोण आहे?
माग कोण आहे ग? बाब्या,
बाबू.
आहे का नाही वहिनी?
बाब्याच्या माग टक नाही,
नाही.
इतकं टाइमपास करत जायचं ना, आपल्याला अजून लय काम आहे.
मला वाटलं शंभूच.
शंभू बी आहे. पाणी प्यायचं.
त्यांना मला फोटो काढायचा आधी आम्हाला.
अरे बाबू, आम्हाला फोटो काढायचा, ठेवू का?
फोटो कोण काढतंय? नाही तर
बघा ना इकडं नाही.
काढताय का फोटो? माझा निघला का?
हं,
फोटो
अं, पुढे काढला का?
इकडं बघ, इकडं बघ.
काढलेत ना पण. माझा निघला कोणी काढलं फोटो?
काढलंच नाहीत, काढलंच नाहीत.
काय राव, परत परत दुसरं काढ.
इकडं बघा. हम्म, काढलं काढलं.
चांगला आला पाहिजे.
चला.
बास की दोनच किती.
ए मान, माझा फोटो काढा माझ्या फोनमध्ये.
हम्म, उरका. अरे तुम्ही फक्त ना लय गुलाबजामुन देऊ नका, आम्हाला जेवायचंय.
ओ वाजतो, हा.
फटाफट उरका उगा,
मेंढे.
हम्म.
फोटो काढा नुसतं.
फक्त फोटो काढायला काय?
आलो आलो आलो, थांब. फुकायचं ते, थांबा थांबा. शिवण्या बाळा, खाली बस.
इकडं बघा, चला फोटो. हा, इकडं बघा.
आणि झालं पोळं सगळ्यांचं.
काय? फोटो काढ की.
बघ ना इकडं बघ म्हणतोय तर.
बस किती तर.
चला.
अरे
बाय, चला.
सगळ्यांनी कडेला बसा. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करा.
थांब,
नुसतं वन टू थ्री स्टॉप कर दी.
हम्म, हम्म.
श्रावी, चल.
आय, तुझी लेक नाराज झाली रे इकडे.
हा
ओ, तिला तुमच्या जवळ
अय
चल
घ्या
श्रावी,
चल बाय.
लुसली.
शिवण्याला.
श्रावण.
शिवाय नाही ते, तू इथे जा, पप्पाकडे जा, पप्पाकडे जा.
मेणबत्ती फुकायची हा श्रावी.
तू कुठं बसलाय माझ्यापाशी?
तिला घे ना जवळ, तुला दिसत नाही.
आमचा मामाचा बर्थडे ना.
खाली बसायचं. बरं चला की. हा, फुका की.
अं, उद्या बघा की. अरे ते फुका की अगोदर.
दीदी, अरे दीदी, तू साईडला का मग? अरे यार, काय तुम्ही तुम्ही इकडं बघा, तुम्हाला
अरे पप्पाला ना
लेकन सून आताच चाललंय त्यांचं सोन.
साईडला थांबायचं.
ए, फुका ते वरची फुका पहिलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear brother, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday भाई.
Shravi Shravi
Happy birthday Babasaheb, happy birthday Babasaheb.
हा. हम्म.
आपणच घ्या खाऊ.
हे उघड ग, उघड ग. ए, तोंड लावू नका. ए, त्याचं हे लावायचं तर लावू नका तो.
हम्म. हा, खायचा खायचा, द्यायचा थांब, द्यायचा द्यायचा द्यायचा. धर.
इकडे इकडे वर पण ठेवलं.
तर चला, सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय मस्त आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम आणायला, कारण पुण्यात आलोय आणि कोकोनट आईस्क्रीम खाल्लं नाही असं कधी होणारच नाही.
बोलला
तर मेंबर एवढे जास्त आहे, त्यामुळे आम्ही आईस्क्रीम आणायला चाललोय, कारण बाहेर जाणं शक्य नाही. मग घरीच आणून आम्ही घरीच आईस्क्रीमची पार्टी करणार आहे. थंडी आहे तरी सुद्धा, कारण कोकोनट आईस्क्रीम खायला कधी खूप जास्त मजा येते.
दोन्ही कोकोनट घ्यायचे का दुसरं काही चेंज?
कोकोनटच नॅचरल. हां, नाही, कोकोनटच बरे आहे, परत ते होईल.
कोकोनट किती? अर्धा किलोच आहे ना का मोठा आहे आपल्याला? त्याच्यापेक्षा मोठा
हाफ हाफचे दोन घे.
किती? तीनशे वीस. अक्षय गायकवाड. सात आठ मोठी ना.
मोठे आठ आहेत बारकीच्या. तसं नको करू.
मग
मधून एक टाक आणि थांब शिवान.
हा. तिकडे जाऊ दे, कापसाने नको घेऊ. ए थांब.
मम्मी, हे बघ, ह्याचा आता हे झालं ना, आपण दुसऱ्या बॉक्स.
हे कसं भारी
खाशी पण बारकी एवढं एवढं देतो का?
डाऊट आहे जरा.
हम्म? छान मान भेटला कसला वाटलं, असला मान भेटला. छान आहे, छान आहे. खा घे इकडं.
खाणार मी अजून खाणार मम्मी.
हा हा खाऊ.
खा पटपट.
आता मी अजून खाणार.
ठेवलं थांब.
अरे काय चाललंय?
घ्या. होय, नॅचरलची मजा कशातच नाही.
दुसऱ्या कशात येत नाही.
कोणत्याच आईस्क्रीम मध्ये इतकी मजा नाही बरं का. किती काय वापरू दे.
हम्म.
आईस्क्रीम खाऊन झालेला आहे, बर्थडे पण सेलिब्रेट झाला आणि आजचा दिवस खूप छान गेला, कारण खूप जास्त आराम केला, मस्त वाटलं. उद्या परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, कारण आजचा मी ब्लॉग इथे संपवते. चला तर मग बाय.
मी मला पण दाखव की मम्मी.